आर्वीहून आर्वीचे भाजप आमदार दादाराव केचे यांनी राजकीय संन्यास घेतलाय. निवडणुकीदरम्यान झालेल्या आरोपांमुळे संन्यास घेत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी इकडे दिलेली आहे. एकाहत्तर वर्षात मोठ्या संख्येनं कार्यकर्ते तयार केले असंही दादाराव केचे म्हणाले. भाजप उमेदवार सुमित वानखडेंसाठी एकाहत्तर सभा घेतल्या याचीही आठवण दादाराव केचे यांनी करून दिली. मी निवडणुकीत काम केलं नाही असा आरोप करणं चुकीचं आहे असंही दादाराव केचे म्हणाले.
सुमित वानखडे कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर शंभर टक्के निवडून येणार. आता ह्या अफवा ऐकून असं वाटायला लागते, चार तारखेला फॉर्म विड्रॉल केल्यानंतर त्या कोणत्याही सभेला किंवा मेळाव्याला न जाता घरी बसलो असतो, ते माझ्या दृष्टीनं योग्य ठरलं असतं.